नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर तुमका माहिती असात, तर याच्या आधी आम्ही कालवांका गेलेला आणि आता ते kalva ह्या करूची हत, म्हणजे त्यांचा सार बनवचा. तर पण त्याच्या आधी आधी kalva जी फोडूची हत ती आधी फोडून घेऊया आणि मग एक सार बनवून सांगूया. तर ते फोडण्यापासून मेन असता सगळा, म्हणजे कशी फोडतात आणि काय काळजी घेऊची लागता, काय काय काळजी घेऊची लागता, तर ती पूर्ण दाखवतोय. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला तर मग. तर म्हणजे बघा फोडूक घेतला, हे बघा अशी फोडतात, म्हणजे कोयतीन अशी टोकान अशी डोळं फोडतात कालवाचो, आणि अशी एका ताटलीत जमा करतात आणि थंय म्हणजे धोंड्यात ते त्या टपात टाकता, अशी तोडूची लागतात. ही एकदम माहिरा आजी आणि माझी काकी, ती पण मस्त फोडता. आणि हे बघा एवढे जमा झाले, म्हणजे आणला आम्ही ते, आता एवढेच झाले, म्हणजे अजून मॉप होतले मस्तपैकी, एवढे फोडले आणि ते. तर म्हणजे हे बघा हे अशी फोडायची, एकदम टोका कोयती टोकारी कोयती लागता आणि माष्ट अशी जमा करायची. हे बघा मोठी अशी माष्ट लाग गावाक होय. म्हणजे बघा हे फोडतात, ह्या बघा बसला बघा, वाट बघता नाही म्हणतात काय मांजराक देते का. हे बघ हातातला खाना नाही, जमिनीवर पडल्याशिवाय मांजूर खायत नाही. आवडला वे चट लागली हा, बाजूक फिरता. हा तर मंडळी सगळ्यांका फोडूक येत नाही, कारण सगळं फोडूच लागतात आणि ती बरोबर नाही तर कुस्कर होता त्याचो. सगळं फोडली नाही तर नाही ते घशाक ह्या लागता, कच लागता ती, बरोबर फोडू घेऊ पाया.
तर म्हणजे बघा ही आता सपली, म्हणजे बहुतेक फोडून झाली तर जराशीच रवली आहे. आणि हे बघा एवढी झाली मस्त वाढ.
तर म्हणजे अशी kalva तुमका पण आणि आवडत असेल तर कमेंट नक्कीच करा. आणि तुमच्या कालवांका काय म्हणतात तर कमेंट करा. म्हणजे आमच्या दगडाक लागतात म्हणून कालवाचे दगड म्हणतात. ही अशी फोडून झाली ना की मग ना अशी चांगली चार पाच वेळा ना धुवून काढायची, नाहीतर खाली अशी कच असता, म्हणजे अशी जिभेक आणि घशाक लागता. हे सरळ नीट नाही केलं असं जिभेक पण चरचरीत लागतली, त्याच्यामुळे चार पाच वेळा चांगला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे साफ करायची. हे बघा ही अशी हातात घेऊन साफ करायची, म्हणजे हातात कच असली ना म्हणजे ते एका लगेच कळतं आणि तळाक सगळी कच जाऊन राहता. तर म्हणजे बघा असं कल्ला घ्यायचा, जरा तापत ठेवायचा, मग तेल सोडायचा आणि गॅस पण जास्त फुल नाही ठेवायचो, म्हणजे जरासो कमी ठेवायचो. आपल्या होया तेवढा तेल टाकायचा म्हणजे अंदाजान. मग लसूण, मग आपल्या घरचो मसालो टाकायचो, म्हणजे घरात तसं बनवतात आमच्या ह्यो. चांगलं परतवून घ्यायचो तेलात. मग वाटाप टाकायचा, मग चांगला मिक्स करायचा, म्हणजे मसालो पूर्ण एका लागत होयो. मग हळूहळू kalva टाकायची, म्हणजे अजून उरलेली कच असली ना जर ती हाताक लागात, मग ती काढूक होय. मग थोडी थोडी टाकायची, एकदम टाकलास तर ह्या होतला, म्हणजे कळणार नाही असली तर कच. तुमका असो वेगळो मसालो टाकलेलो आवडत असाल तर टाकू शकतास, म्हणजे चव अशी चांगली होऊसाठी अधिक. असं मग मसालो टाकून झाल्यानंतर मग असं मस्तपैकी ढवळून घ्यायचा, म्हणजे मसालो सगळ्याकडे चांगलो लागात.
आणि मग त्या वाटप वाटप लावलेल्या भांड्यात मग त्या पाणी अधिक व्हाया आपल्याक व्हाया ना ते तसं टाकू शकता, म्हणजे जेवढी माणसं त्यांका असं लागत ना त्या अंदाजान.
टाक आता.
दिसता बघा कसला मस्तपैकी. तर म्हणजे या बघा मस्तपैकी तयार झालेला. हे बघा मस्तपैकी शिजला. त्यात बटाटे पण टाकतात. आणि तुमका व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्कीच करा.